नाशिकमध्ये झालेल्या दमदार पावसाने बीडच्या परळी वीज केंद्राची धुरांडी पुन्हा एकदा पेटू लागलेली आहे. गेल्या वर्षी पडलेल्या भीषण दुष्काळाने तब्बल 13 महिने हे वीज केंद्र बंद ठेवण्याची वेळ आली होती. अखेर नाशिकमधील पावसाने जायकवाडी भरलं, काही अंशी भरलं. पाणी पुरवठा पुन्हा एकदा सुरू झाल्याने हे केंद्र कार्यान्वित झालंय. त्यामुळे राज्याच्या वीज निर्मितीत 1000 मेगावॅटची भर पडतीये. कोळशापासून वीज निर्मिती करणारा हा मराठवाड्यातील एकमेव प्रकल्प आहे. एक वर्ष जरी पाऊस पडला नाही तरी इथली विद्युत निर्मिती ठप्प होते. त्यामुळे या प्रश्नावरती आता कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी होतीये.
जायकवाडीतून जे पाणी आपल्याला मिळालेलं आहे ही आनंदाची बाब आहे सर्वांसाठी. आणि जलसंपदा विभागाने जे 68 दलघमी पाणीची जी आम्हाला हमी दिलेली आहे देण्याची, त्यामध्ये आता मी प्रथम 5 दलघमी आज मागितलेलं आहे. असं 4 वेळा त्यांनी पाण्याचं रोटेशन ते देतील. ह्या 4 वेळा रोटेशनमध्ये हा संच पूर्ण पुढच्या येणाऱ्या पावसाळ्यापर्यंत हे संच चालतील.